PR card मंजुरी झाल्याबद्दल जालन्यात शिवसेना शिंदे गटाच्या वतीने फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आमदार खोतकर यांचे मानले आभार. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आमदार अर्जुनराव खोतकर यांचे जालन्यातील शिवसैनिकांसह सर्वसामान्य जनतेने आभार मानले आहेत. झोपडपट्टीतील नागरिकांना PR card देण्याबाबत महत्त्वपूर्ण निर्णय झाल्याने सध्या झोपडपट्टी धारकांकडून आनंद व्यक्त करण्यात येतोय. जालना शहरातील अनेक झोपडपट्टी नियमित करून घेत तेथील नागरिकांना PR card देण्यासंबंधी गेल्या अनेक वर्षापासून आमदार अर्जुन खोतकर लढा देत आहेत. अखेर त्यांच्या या लढ्याला यश आले असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रकरणात PR card देण्यासंदर्भात अधिकाऱ्यांचा काल झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत सूचना दिल्या आहेत. त्यानंतर आज जालना येथील नूतन वसाहत परिसरातील नागरिकांनी आणि शिवसेनेचे दीपक वैद्य यांनी आमदार अर्जुन खोतकर आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले. यावेळी नागरिकांनी एकमेकांना पेढे भरवत आनंद साजरा देखील केला. यावेळी दीपक वैद्य, विजय जाधव, बडे खान, बबन मगरे, तायर खान, संतोष परडकर, संदीप साबळे, नंदाबाई, संगीता लांडगे आदी कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती.
आमच्या वारकरी संप्रदायामध्ये एक म्हण आहे, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. या शहराचे आमदार आणि विकास पुरुष माननीय अर्जुनरावजी खोतकर साहेब यांनी 2024च्या आमदारकी पूर्वीच्या इलेक्शनला आमच्या झोपडपट्टीवासियांना एक आश्वासन दिलं होतं की मी तुम्हाला जे घर आहेत ते तुमच्या नावावर, म्हणजे तुमच्या नावावर पक्के PR card देऊ. तर आज खऱ्या अर्थानं एकनाथभाई शिंदे साहेब या राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री असतील, त्यानंतर या शहराचे आमदार अर्जुनभाऊ खोतकर असतील, यांनी आमच्या शिवसेनेमार्फत वेळोवेळी या शहरामध्ये या झोपडपट्टीवासियांच्या PR कार्डासाठी एक लढा उभा केलेला होता. तर खऱ्या अर्थानं काल या साहेबांनी घोषणा केली की आम्ही PR card देणार आहोत. तर या लढ्याला, या शिवसेनेच्या लढ्याला आम्हाला यश आलेलं आहे. तर आज आम्ही जालनावासियाच्या वतीनं, प्रत्येक झोपडपट्टीवासियाच्या वतीनं आज आम्ही जल्लोष साजरा करत आहोत आणि फक्त साहेबांचं जालन्यामध्ये आगमनासाठी वाट पाहत आहोत की साहेबांचं जालना शहराच्या वतीनं मोठ्यात मोठ्या प्रमाणात स्वागत करण्यात येईल. आणि मी परत एकदा माननीय श्री अर्जुनरावजी खोतकर साहेब, एकनाथरावजी शिंदे साहेब या सर्वांचं मी आभार मानतो, महायुती सरकारचा आभार मानतो, देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा आभार मानतो आणि आम्हाला परत एकदा PR card दिल्याबद्दल मी सर्व गव्हर्नमेंटचं धन्यवाद मानतो.
जल्लोष साजरा केल्याच्याबद्दल जालन्याचे लाडके अर्जुन खोतकर भाऊ यांचा खूप 40-50 वर्षापासून हे नूतन वसाहत एरिया हे काहीच नव्हतं. भाऊन हे PR card मंजूर करून आणलं. जालन्याचे कळकळीचे नेता जे असते ते अर्जुन खोतकर भाऊ.
गरिबाचे जर नेता असतील ते तर तेच नेता आहेत गरिबासाठी. आणि त्यांना इतक्या दिवसापासून कोणीच असं मनावर घेतलं नव्हतं, त्यांना एवढं मनावर घेऊन एवढी मंजुरी आणली. आज शासनाच्या घरात राहते गरीब लोक, आपल्या स्वतःच्या घरात. एवढं बोलून मी शब्द माझे, जय महाराष्ट्र, जय भीम.